मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता, शेतकरी आले खरेदीसाठी म्हैस.
असं म्हणायला पाहिजे, काहीच नाही बोलायला पाहिजे. हे इथं बाजूला नेऊन बांधाई तात्या संघ हात द्यायचं म्हणल्यावर आम्ही का पुरायचो का? आणि दोन्ही आणि दोन्ही सारखे लेव.
पाहुणे नाव घेतलं पाहिजे तिकडे वस्तू आली म्हणून.
अहो, एवढा तात्याचा हिडो घ्या बरं एवढा.
बर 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 व्हिडिओ घेतो.
आमच्या मुळा सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर
<laughs> बघू शकता आता मित्रांनो, सौदा चालू आहे.
इकडं ना भाऊ, भाऊला पाहून वय झालेलं म्हणले काय तात्या
म्हैस बघू शकता,
तात्या दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
म्हैस बघू शकता मित्रांनो, इथं सौदा चालू आहे चेरमन डेअरी फार्मवरती.
हा बोला ना. या इथं तसं नाही चालत सर. ते आपला ते मोठा व्यापारी आहे. तो काय असं भाऊ हे नाहीये त्याला येऊ.
तर मित्रांनो, चेरमन डेअरी फार्मवरती विशाल शेठ. नमस्कार विशाल शेठ.
नमस्कार अर्जुनराव.
अं, ही कशी आहे सांग बरं हिची माहिती.
हिला अर्जुनराव सोळा लिटर पिळायची हिला.
हा, चौदा लिटर बघू शकता मित्रांनो, ठेका बिका चौदा लिटरच्या बोली ते. अं, किती वेळ त्याची?
हे आता दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा
एकदम क्वालिटीची आहे. चेअरमन साहेबाचा पलीकडे सौदा चालू चा मित्र आठ म्हशी टोटल दावणीवर तुम्ही म्हशी बघू शकता, एकदम क्वालिटीच्या.
म्हैस पण अर्जुनराव चार ठिकाणी चार. हे बघा म्हशी, आठ म्हशी येतात आपल्याकडे.
हे सगळ्या चेरमन डेअरी फार्मवरच्या म्हशी आहेत मित्रांनो. ह्या दोन आणि ह्या दोन आणि इकडे ह्या साईडला बांधलेल्या आहेत काही. तुम्ही म्हशी बघा, म्हशी एक नंबर क्वालिटी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी अवेलेबल आहेत. म्हशी बघू शकता, सगळ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
मोठ्या मापाच्या म्हशी आहेत
हो, हरियाणा.
हरियाणा प्युअर.
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे.
क्वालिटी तर माहेर घर चेरमन डेअरी फार्म.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहेत सगळ्या
सोळा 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 काढायचे.
सोळा सोळा लिटरच्या.
हो, हे बघा ना म्हशी इकडे दाखवा बाय बांधलेल्या आहेत.
या पण या चेरमन डेअरी फार्मवरच्याच म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता एकदम क्वालिटीच्या
हे बघा तिथे मी थोडं बाजूला आहे, म्हशी बघू, म्हशी बघू दे.
म्हशी बघू शकता, एकदम मोठ्या म्हशी. यांचं सौद झाले का काय नेमकं?
अं, नाही राहिलेलं
एक पंचेचाळीस दिले.
दिलं
एक चाळीस.
एक चाळीसच्या भावाने दिलंय.
एक चाळीसच्या भावाने दिले आहे का?
हो, तो बाजूला बांधले इकडे.
बघू शकता, बाजूला बांधलं. म्हशी बघू शकता तुम्ही, एक चाळीसच्या भावाने दिलेलं आहे. एक बघू शकता क्वालिटी, ही क्वालिटी आहे. आणि ह्या तीन आणि इकडे एक आहे आणि त्या बाजूला एक, अशा टोटल आठ म्हशी आपल्या चेअरमन साहेबाकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. आता इकडे सौदा चालू आहे, सौदा झाल्यानंतर आपल्याला दाखवतो मी.
मारा काका.
अय, आण भाऊ इकडं म्हैस चाल.
म्हणजे माझ्यावर भरोसा ठेवा तुम्ही. त्या रुपयाची खरेदी बी नाही, खरेदी नाही त्या रुपयाची. आणि एवढी शांत
सौदा चालू आहे, बघू शकता लाईव्ह या म्हशीचं.
एक म्हैस दिली आज.
मारू का थाप आरडून?
वसंतराव, मला सांगा बरं, कसं थाप मारित?
तुम्हाला नाही विचारायचं आता.
नाही नाही, मला सांगा यार. मोकार कुठं थाप मारितात मला सांगा एक.
विचारायचं हा, तुम्हाला विचारायचंच नाही तात्या, आज तुम्हाला नाही विचारायचं.
नाही हो.
हा, तुम्हाला विचारल्यावर कुठं
पाहुण्याचा दम किती? हा ना, नाही मी नाही मी नाही.
पाहुणे.
एक लाख नाही होती ते.
आता नका हे करू, आता जा, आता जा. तुम्ही मारा मारा. नाही, आता नका हात घालू. नाही नाही, बुद्धीला पटत आता. आता मारा.
ते का म्हणणार आहे? हा, सगळं फार इकडं
लय पक्की आहे ती. ते म्हणजे घासावर माणसं ते काय काय साधे आहे का?
बघू शकता मित्रांनो, आता सौदा झालेली म्हशी चेक करून दिली जाते, शेतकरी चेक करून.
साडाच्या मध्ये द्वाऱ्या बिऱ्या पहा. मध्ये पाहिलं का सगळ्या साडाने?